वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक R H T C news network.
एकशे बारा डायल करा, दहाव्या मिनिटाला पोलीस मदत. नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस मदतीसाठी यापूर्वी शंभर हा क्रमांक डायल करावा लागायचा, परंतु आता एकशे बारा डायल करून मदत मागितल्यानंतर पोलीस अवघ्या दहा मिनिटात घटनास्थळी पोहोचत आहेत. पोलीस हेल्पलाईनला आधुनिक तंत्रज्ञानाची सांगड घालून अधिक तत्पर व गतिमान करण्यात आले आहे. एकशे बारावर संपर्क केल्यानंतर कॉल कुठून आला, कुठे मदत पाहिजे व कशासाठी मदत पाहिजे या बाबी जाणून घेत तातडीने मदत केली जाते. डायल एकशे बारासाठी स्वतंत्र वाहने तैनात करण्यात आली असून ज्या ठिकाणी मदत हवी आहे त्या ठिकाणी जवळ असेल त्या वाहनाला कॉल देऊन पाठवले जाते. यासाठी बीड जिल्ह्यातील साडेचारशेहून अधिक पोलीस अंमलदारांना प्रशिक्षण देण्यात आले आहे. सदर सेवा चोवीस तास उपलब्ध असून अपघात, आग, भांडण व कौटुंबिक विवादासाठीही कॉल सुविधा असून सर्व कॉलला प्रतिसाद दिला जातो. बीड जिल्ह्यात सप्टेंबर दोन हजार एकवीसमध्ये एकशे बारा या डायल सुविधेची पोलीस यंत्रणेकडून ट्रायल घेण्यात आली. त्यानंतर ऑक्टोबर दोन हजार एकवीसमध्ये ती सक्रिय करण्यात आली. पोलीस नियंत्रण कक्षातून याचे कामकाज चालवले जाते. ऑक्टोबर दोन हजार एकवीस ते सोळा जानेवारी दोन हजार बावीसपर्यंत या सेवेवर सातशे सत्त्याऐंशी कॉल आले आहेत. या सर्व कॉलला पोलीस प्रशासनाने प्रतिसाद दिला आहे. ही सेवा चोवीस तास उपलब्ध असून सर्वसामान्यांसाठी अत्यंत सोयीस्कर ठरत आहे. R H T C news network, Beed.